नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 16 मार्च 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे तालुक्याच्या बाजारामध्ये, पारोळ्याच्या बाजारामध्ये. तर या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार जोड्या पाहायला भेटतील. हा बाजार 8 वाजेपासून तर 12-1 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता मित्रांनो, बाजार कसा भरलेला आहे. तर मित्रांनो, याचे पुढचे जे बाजार आहे ते चांगले बाजार भरणार आहेत आणि आता बाजार चांगले भरतात, कारण ऊसतोडीचे बैल या ठिकाणी आलेले आहेत भरपूर आणि यात्रेचे पण बैल आलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेठ आणि बापू शेठ यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. तर यांच्याकडे आज एकच नंबर जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. तर आज यांच्याकडे भरपूर गावरान आणि माडवी जोडे आलेले आहेत मित्रांनो. जोड्यांची क्वालिटी पाहू शकतात. प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी जोडे आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
हो देणार ना.
तर मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत, गावरान जोड पाहत आहेत. जोडी पण चांगली पाहू शकता आपण. हे पहा जोडी वगैरे. या ठिकाणी जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो. या ठिकाणी आलेले शेतकरी मागतायत जोडी वगैरे. जोडी पण चांगली,
देखील
52,000ला मागताय जोडी वगैरे.
सकाळ सकाळ मग पाहुणे ना टाइम से हो.
आपको रोमान बात तक बोल तू.
52 60 ना लेवाल बी नाही का बोरा बी एक
हे पहा जोडी वगैरे पाहू शकता आपण. गावराने एक सारखी जोडी मित्रांनो, दिसायला पण सेम एकदम. हातापायामध्ये पाहू शकता आपण. संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे बाईक माणसाची पूर्ण. आणि या ठिकाणी जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो, 2 दिवस हाकलून पैसे. आता ही गावरान जोडी या ठिकाणी आलेले शेतकरी मागताय जोडी वगैरे. हे पहा इकडे इकडे मागतायत मित्रांनो जोडी वगैरे.
आईटवाला सोडू का मग मोठला बैल
नाही, आमले गावरान पाहिजे म्हणून आम्ही थांबेल.
या बी गावरांचे दाखवू.
नाही नाही, त्या नको, या त्याला पगडी पण आहे ना जुगाडी नाही. 55,000 मिळले तर अपमान अपमान काढायला
काय रात
एक आपले काही रोज बाजार फिरतात.
55 60 ना लेवाल नाही काका मागा बरं काय वांदा आहे.
आता तुम्ही मर्जीना प्रश्न आहे मग मी
हा, राम राम.
राम राम.
टाकतात आहे.
कितला मागणार?
58,000 मागणार तेवढे.
नाही हो, 58 60 ना लेवाल बी नाही.
अरे आता व्यवहार चालला ना रे हो काका हो.
जोडी पहा मित्रांनो, जोडी गावरान जोडी, एक नंबर जोडी. 58,000ला बाजारामध्ये मागता येईल आता. जोडी पण पाहू शकता आपण. बाजार हा सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. बाजार चांगला आहे. तालुक्याचा बाजार असल्यामुळे या ठिकाणी बरेच ग्रामीणचे शेतकरी खरेदीसाठी येत असतात. हे पहा इकडे.
शिजारशीन दुसराला का डीसी तू? हा, 60,000 रुपयाना पहिले मांगरा ना तरी दी नाही राहून मी ते व्यापारी मांगरा ना.
रातले रुपये मध्ये
पेडा आहे तो पेडा.
एक आपला शब्द जे मानना पाडली ना तसा ते लिहिलं. 60,000 रुपयांवर एक 10 रुपये देणार नाही जायन तापना.
65,000 ना लिहिलं ना का तू? नाही मागी ना बोल काका आहे फक्त बोल.
हा.
नाही या देणार बैले फक्त बस सकाळी सकाळी.
नाही, आई 100 रुपयात वर दिसू मारता पण.
नाही हो, 61 ना ऐकू ना करताय काका, पाहुणे ना टाइम फक्त बाय. हा.
जा, 500 रुपये वर दिसू मी करून.
नाही हो
मारता
ल्या मारा तात्या, करा बोनी करा.
माले वय, माले वय, पुरा डुग्याचे माले वय, पुरा माले वय, पुरा तात्या माले वय.
नाही माले आना गोष्ट नाही, गोरा देणार ले काका लेवाना काही.
तुम्ही नोट सगळे हो.
बोल बोल तू एक शब्द बोल. नाही
तर माले होतात म्हणता.
भाऊ, पहिले गंज बाजार मा पहिले गंज एक लागी तो बाजार फिर लागी तो आई गॅरंटी दी तू उधार रे.
असा नाही. हो तात्या. हो तात्या.
हा,
हो, अरे कपडावर
या माणसे काय दलाल आम्हाला आता राहते टोकनवर ना.
माली नाही होत.
नाही ते दर मग बेनाय देणार फक्त तू ना आप्पा फक्त बस.
दुबारा येणार रे बरं, दुबारा येणार नाही, दुबारा येणार नाही.
हा, गोरा फक्त देणार तू ना. नाही बघून आता काय एवढा विषयच नाही ना हो.
बैल ते
शिजाडी तिथे आणि दुसराला का ते गोरा.
त्या नाही म्हणणार त्याचा आपल्या अपमान आणि आई महत्वाची गोष्ट आहे धर.
हा, गोरा बी येत ना.
या 500 रुपये मी मला एक बी
द्या हो तात्या, करा बोनी करा.
बोल नाही बा, असं आडीवर जर पडशी मग सावधानी हो, आडीवर सावधानी हो जाऊ आडी ना.
माले होतच नाही. बोल.
करा तात्या, बोनी करा. शेतकरी लोक त्या बी दिटा का सकाळ सकाळ मा.
दादा, त्या दोन कमी 60 ना मागे, मी 60 करते. 2 मिनिटं. हा विचारणी म्हणजे आज एक नातं हे येईन आपली नाते ते नाता बोता मा मग तो 500 रुपये वरच
बोला हा तर आठ बोला तुम्ही.
मी मला आठते तुम्ही देत नाही लावू.
ये भाऊ आता हिरा ना पुढे लिहू नको, तू घाबरू नको इथला.
फायनल ठोका. हे 100 वर दिले मी बैल, जाऊ दे.
नाही 500 वर.
500 वर राहत, 500 वर राहत.
500 वर मागताय का?
हा वय तू जाईन ताप माने उद्या.
द्या मारा हो, द्या.
मागे ना तू इथे दे. कर भाऊ निकर.
चला,
हा 60 500 ना जाऊ दे, मी भरतो 500.
कसा गेला तात्या व्यवहार?
60 500.
60,500ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. गावरान जोडीचा पहिलीच बोनी केलेली, जोडी पण चांगली होती, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये व्यवहार झालेला आहे. तात्या आडे व्यवहार पहिली बोनी गेलेली, 60,500ला व्यवहार झालेला आहे. गावरान जात होती, जोडी पण मस्त होती, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये बरेच शेतकरी आलेले आहेत.
अहो खानदान माणूस तेवढा का.
या हो दादा, इकडे या. या उभे राहणे इथं जोडी पाशी.
20-25.
तात्या, कसा गेला व्यवहार आपण?
60,500.
60,500ला व्यवहार केलेले. दादा, नाव काय आपल्याला?
दिलीप बारकू मराठे.
दिलीप बारकू मराठे. राहणार कुठले आपण?
तारखेडा.
तारखेडा. कसा वाटला यांचा व्यवहार?
व्यवहार एकदम क्लिअर.
यांनी आपल्याला गॅरंटी काय दिली मग जोडीची?
गॅरंटी मार्का बठ्या उठ्या घुमणारा.
फुल गॅरंटी असणार आहेत.
फुल गॅरंटी.
गावरान जाते मित्रांनो, 60,500ला व्यवहार झालेला आहे.
बैल्या घरी गेल्यावर पैसे.
तात्या, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हो.
चालेल.
तर शेतकरी बांधवांनो, एक जोडीचा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली आणि या ठिकाणी जो व्यवहार होतो ना, उधार व्यवहार होतो, 1 रुपयावर व्यवहार होतो मित्रांनो. तालुक्याचा बाजार असल्यामुळे या ठिकाणी बरेच ग्रामीणचे शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येतात. या ठिकाणी बरेच जोडे आलेले आहेत मित्रांनो. आणि बाजार आहे ना मित्रांनो, स्वस्त बाजार आहे. एक नंबर जोडे या ठिकाणी आलेले आहेत शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. आणि तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे. या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. फक्त व्हिडिओतून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. पाहू शकते बरेच शेतकरी आलेले आहेत. पहिली बोनी झालेली, 60,500ला बोनी केलेली. या ठिकाणी आता बेनं देत आहे. हे पहा,
1000 राहू दे
या ठिकाणी बेनं देत आहे मित्रांनो.
आणि तुमले मागा वाटरा ना तुझे अजून देतो काय तारखा आले तुम्हाला अजून तारखे राहणार
गाव कोणतं? तारखेडा ना? आबा मराठे.
ते अजून फिराय राहणार आमले तुम्हाला गावना त्या दोन पोर आहे.
हे पहा शेतकरी बांधवांनो.
तसं म्हणा
नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दा. आज का 32 बैल.
32 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची मग?
तळोदा खेते.
तळोदा खेत्याची खरेदी. सध्या बाजार कसे भरतायत आपले?
चांगले भरते.
बाजार चांगले भरतायत. आणि आपल्या बाजारामध्ये, आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
उदार. आपण पैसे हा
उदार व्यवहार होतो. सकाळपासून आपण एक गावरान जोडी दिलेली, 60,500ला व्यवहार केलेला आहे. शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली. तर एक नंबर जोडीची काय लावली आपण?
75,000.
सांगायला फक्त 75, व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त.
दाताला कसे दोघे?
करदात
दाताला हे दोघे करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची फुल गॅरंटी असणार आहेत.
फुल.
बाई माणसाचे स्वतः मालक असणार आहेत आपण. तर या जोडीची काय लावली?
65,000.
फक्त 65,000 रुपये. आणि द्या घ्यायला 2-4 हजार प्रत्येक जोडीच्या मागे कमी होणार आहे मित्रांनो.
हा, 2-4 हजार.
माडवी जाते. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला 2-4 हजार रुपये अजून कमी होणार आहेत. हे जोडीचे दादा फक्त 70,000 रुपये.
70,000.
हे दाताला कसे दे?
करदात द्या.
दाताला एक करदात आहेत मित्रांनो. संपूर्ण कामाची गॅरंटी यांची पण, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. हे जोडीचे
75 या 6 7.
6-6 दात गोरे आहेत. 75,000 रुपये किंमत यांचीवाली पण, फुल गॅरंटी यांची पण कामाची वगैरे. बरोबर. काही मागणी वगैरे कोणी करताय का हिला?
हा, मागे राहणार.
कितीपर्यंत?
60 पर्यंत.
60,000पर्यंत बाजारामध्ये मागणी केलेली आहे यांचीवाली. ही जोडीचे
70,000.
70,000 रुपये. दाताला कसे ते? दाताला हे 6-6 दात आहेत. काय गॅरंटी दात यांची मग?
वखर गाडी नागर.
कामाची वगैरे संपूर्ण आहेत. बाई माणसाचे मालक असणार आहे मित्रांनो. जोडी पण चांगली, 6-6 दात आहेत. या जोडीचे
65,000.
फक्त 65,000 रुपये मित्रांनो. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत मित्रांनो. हे पहा जोडी वगैरे पहा. एक नंबर जोडी, एक रंगी एक शिंगीत एकदम एक सारखे जोडे मित्रांनो.
एक रे भाऊ, ये आता पुढे.
दाता दाखव बरं बापू. दाताला हे 6-6 दाते मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत. बाई माणसाचे स्वतः मालक असणार आहेत ते. या ठिकाणी जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या असतात या ठिकाणी. बरोबर.
कोड.
चारा चुरा कोड का आडी मागे पाय.
हे पहा मित्रांनो जोडीची.
राम राम किती.
हा बोल रामराव.
त्या बोट भर पियेल होता.